नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur News. aapalmalkapur News मध्ये आपलं स्वागत आहे.
ट्विट केलेलं आहे, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी वक्तव्य केले की तुमचा महापौर बसला तर मुंबईचं बॉम्बे तुम्ही कराल, नेमकं काय?
हे लक्षात घ्या, उद्धव मामूंनी कितीही बोललं, या हृदय सम्राटनी कितीही चुकीची माहिती पसरवली तरी मुंबईचा बॉम्बे कधीच होत नाही. मुंबई मुंबईत राहणार. पण जसं लोकसभेच्या नंतर मस्जिदीमध्ये फतवे निघाले की उद्धव ठाकरेला मतदान करा आणि 16 विविध अटीशर्ती ठेवले गेले, तशाच प्रकारच्या अटीशर्ती परत एकदा फतव्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरेकडे आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सर्वात प्रमुख मागणी अशी आहे की मुंबईचं नाव बदलून मोहम्मद लँड करणं ही सर्वात पहिली मागणी या हे लोक मुल्ला मौलवींनी उद्धव ठाकरेकडे केलेली आहे आणि ते त्यांनी मान्य पण केलेली अशी माझ्याकडे माहिती आहे. म्हणून मुंबईचं बॉम्बे तर कधीच होणार नाही, पण मुंबईचं मोहम्मद लँड अगर होण्यापासून थांबवायचं असेल तर महायुतीच्याच महापौर, I love Mahadev बोलणारच महापौर आपल्याला निवडून द्या.